कृती परीक्षण करा.
नमस्कार. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतनच्या प्रांगणात आज सकाळी सकाळी मुलं आणि मुली मुक्त हालचाली करताना आपल्याला दिसत आहेत.
चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. दिशा बदला. एक, दोन, तीन, चार,
खांद्याचा व्यायाम या ठिकाणी घेतला जातोय.
दोन,
शाळेतील शिक्षक श्री प्रशांत वाघमारे सर
चार, एक, दोन, तीन, चार.
डेमो देत आहेत आणि सारे विद्यार्थी त्यांच्याप्रमाणे करतायत.
रिलॅक्स. परत मगाची कृती करूया. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन,
जो आपल्याला शारीरिक ताण येतो तो ताण घालविण्यासाठी
एक, दोन, चार.
अशा पद्धतीचे व्यायाम.
सुरुवातीची कृती परत एकदा करूया. सहा आकड्यामध्ये आपण काय करणार आहोत? आपली मान चक्राकार फिरवणार आहोत. सुरुवात याप्रमाणे. एक डावीकडे, दोन, तीन, चार उजव्या खांद्यावर, आठ, एक.
मानेचे व्यायाम प्रकार
सावकाश. मी आकडे ज्या गतीनं म्हणतोय त्या गतीनंच आपल्याला कृती करायची आहे. दोन, डावीकडे, खांद्यावर सैल मान सोडा, दोन्ही पायाचं अंतर दोनला जागेवर.
छान करतायत सारे विद्यार्थी.
एक, दोन, एक, दोन, एक, दोन,
हात कमरेवर करा सर्वांनी.
दोन.
जे करत नाहीत ते दिसतायत बघा.
सगळ्यांची कृती झाली पाहिजे. दोन्ही हात कमरेवर आहे.
तो मधल्या सुट्टीनंतर होईल. तुम्हाला
जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत थांबायचं नाही.
पण तोपर्यंत तुमचे जे वर्ग आहेत त्या वर्गामध्ये तुम्ही बसून राहायचे.
एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, चार, एक, दोन,
मधल्या वेळामध्ये कुणीही पॅसेजमध्ये फिरताना.
कमरेचे व्यायाम प्रकार विद्यार्थी करतायत.
चार, एक, दोन, तीन. दिशा बदल. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक. जास्तीत जास्त उंच उडी मारण्याचा प्रयत्न करा. एक, दोन, एक, दोन, एक, दोन. कमरेवरच हात. एक.